श्री swami samarth. आज अनेक जण अशा अवस्थेत आहेत, लग्न जमायला वेळ लागतोय, प्रयत्न करत आहेत, स्थळ बघत आहेत, पण काहीतरी होत नाही. कोणी म्हणतं ग्रहदोष, कोणी म्हणतं काळ खराब, पण यातून मनात एक प्रश्न, माझं नशीब खरंच बंद आहे का? असं वाटतंय मी किती प्रयत्न करतो पण सगळं व्यर्थ जातंय. एकेकाळी आत्मविश्वासानं भरलेले मन आता चिंतेने भारलेलं आहे. आईवडिलांच्या डोळ्यातील काळजी दिसते आणि मनात सतत विचार येतो, माझं लग्न होईल का? पण मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज म्हणतात, संकट काळजी नाही, श्रद्धा ठेव, वेळ आली की कृपा होईल. अशाच एका भक्तावर श्री स्वामी समर्थांची अद्भुत कृपा झाली. ज्याचं आयुष्य संपल्यासारखं वाटत होतं, ज्याला वाटत होतं की आता माझं लग्न कधीच होणार नाही, त्याचं आयुष्य श्री स्वामी समर्थ महाराजांनी एका क्षणात बदलून टाकलं. ही आहे कथा भीमा तीरावरील शिरगूर गावातील माधवाचार्यांची सत्यकथा आहे. म्हणून शेवटपर्यंत ही कथा नक्की ऐका. तुमच्याही आयुष्यात नक्कीच हा दिवस येईल. जी प्रत्येक श्रद्धावान भक्ताला सांगते की स्वामी समर्थांच्या कृपेचा विलंब होतो पण अन्याय कधीच होत नाही. असंच एक नातं जे स्वामी समर्थांच्या कृपेने जुळलेलं होतं, जे की अनपेक्षित नातं होतं. भीमा नदीच्या तीरावर शांत, सुंदर आणि भक्तिमय गाव शिरगूर. या गावात माधवाचार्य नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. ते अभ्यासू, धार्मिक आणि प्रामाणिक होते. शिरगूरजवळील शिरपूर हे गाव त्यांना मिळालेलं इनाम म्हणजेच देणगी म्हणून होतं. काही वर्ष सर्व काही सुरळीत चाललं, पण वेळ कधी कोणाची कायम साथ देत नाही. हळूहळू त्यांच्या आयुष्यात संकटांचं सावट आलं. घराचा पैसा संपला, कर्ज वाढलं आणि त्यातच त्यांच्या पत्नीचं निधन झालं. अचानक आलेल्या या दुःखांनी माधवाचार्य खूपच खचले. मन गोंधळून गेलं, विचारांचा ताण वाढला आणि आत्मविश्वास ढळला. त्यांना असं वाटायला लागलं, आता माझं आयुष्य संपलं आहे. अशा अवस्थेत ते एका दिवशी अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला गेले. स्वामींचं दर्शन घेताच त्यांच्या मनाला एक अनोखी शांती, समाधान आणि दिलासा मिळाला. अश्रू ओघळले आणि ते नम्रपणे स्वामींना नमस्कार करू लागले. तेवढ्यात श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, सुमुहूर्त सावधान, आणि त्यांच्या हातात श्रीफळाचा प्रसाद दिला. माधवाचार्य थोडे अचंबित झाले. त्यांनी नम्रपणे विचारलं, महाराज, माझं सर्व संपलं आहे, घरात काहीच उरलेलं नाही, कर्ज वाढलेलं आहे 5,000 रुपयांचं, वय 50 चालय, अशा अवस्थेत मला कोण मुलगी देईल? माझं आयुष्य असं एकटंच संपेल बहुतेक. हे ऐकून स्वामी समर्थ महाराज थोडं रागाने म्हणाले, एकदम चूक बोललास, चल आल्या वाटेने चालतोस का तू आता?
म्हणजेच स्वामी म्हणाले, चुकल्या वाटेने चालू नकोस. माधवाचार्य नमस्कार करून निघाले. त्यांच्या मनात मात्र स्वामींचे शब्द घुमत राहिले, सुमुहूर्त सावधान. काही दिवसांनी ते शिरोळ गावात गेले. तेथे त्यांचे काही नातेवाईक राहत होते. त्यांच्याकडे पैशांची काही मदत मिळते का हे पाहण्यासाठी ते गेले. ते पोहोचले आणि पाहतात तर काय, घरासमोर मंडप सजलेला, सनई चौघडे वाजत होते, घरात लग्नाचा उत्साह. त्यांच्या नातेवाईकांच्या दोन मुली एकत्र विवाह होता. ज्येष्ठ कन्येचा वर मात्र उशिराने येत होता. बराच वेळ गेला तरी वर मंडळी पोहोचली नाही. सगळे चिंतेत, आता काय करायचं? धाकट्या मुलीचं लग्न करायचं होतं, पण मोठ्या मुलीच्या आधी लग्न तर परंपरेनुसार अडचण होती. वधूपिता विचारात पडले आणि तेवढ्यात त्यांची नजर माधवाचार्यावर गेली. त्यांना आठवलं, हे तर आमचे नातेवाईक, पत्नीचे निधन झाले आहे, सज्जन विद्वान आहेत, उत्तम गुणांचे आहेत. सगळ्यांनी एकमेकांशी चर्चा केली आणि ठरलं, हा विवाह माधवाचार्याशी करावा. सर्वांच्या संमतीने अगदी काही क्षणात स्वामी समर्थ कृपेने माधवाचार्याचा विवाह जुळला. त्यांच्याकडे पैसे नव्हते, दागिने नव्हते, तयारी नव्हते, पण स्वामींची कृपा होती आणि ती पुरेशी होती. त्या क्षणी माधवाचार्याच्या पुन्हा मनात तेच शब्द घुमले, सुमुहूर्त सावधान. आणि त्यांनी जाणलं, स्वामी समर्थांनी आधीच या दिवसाची खूण दिली होती. विवाहानंतर माधवाचार्य आपल्या नववधूसह अक्कलकोटला परत गेले आणि तेथे स्वामी समर्थ महाराजांच्या पायाशी नमस्कार केला. स्वामी महाराज हसले आणि म्हणाले, आता तू कर्जमुक्त होशील, पुत्र पौत्राचा आनंद लाभेल, तुझा संसार सुखी होईल. आणि खरंच स्वामींच्या आशीर्वादाने सगळं तसं घडलं. कर्ज मिटलं, धनप्राप्ती झाली, संसार सुखी झाला आणि आयुष्य पुन्हा फुललं. या कथेचा संदेश असा आहे भाविकांनो, माधवाचार्यांसारखे अनेक लोक आजही आहेत ज्यांना वाटतं माझं लग्न होणार नाही, माझं नशीबच खराब आहे. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या कृपेने अशक्यही शक्य होतं. त्यांचं एक वाक्य, एक दर्शन, एक आशीर्वाद आयुष्याचा संपूर्ण प्रवाह बदलू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात, सुमुहूर्त सावधान, म्हणजेच वेळ येत आहे, फक्त श्रद्धा ठेवा आणि योग्य वाटेने चालत राहा. तुमचं नातं, तुमचं सुख, तुमचा संसार सगळं काही स्वामी समर्थांच्या कृपेने योग्य वेळी नक्कीच जुळेल. आणि हो भाविकांनो, तुमचा जर स्वामींवर पूर्ण विश्वास असेल की हो स्वामींच्या कृपेने सर्व काही चांगलं होणार, मग नक्कीच तुमचं सगळं चांगलं होणार. ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होणार. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांच्या नामस्मरणात राहा आणि हो, प्रेमाने बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलवर तुम्हाला स्वामी समर्थ सत्यकथा, प्रेरणा, विचार, संदेश अनुभवायला मिळतील. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये स्वामीच्या संदेशाने. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.